अंतिम संस्कारासाठी गेलेल्या व्यक्तीवर हल्ला, जीवे मारण्याच्या धमक्या आणि मारहाण करणारे आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात. तहसील पोलिसांनी जलद कारवाई करून प्रकरणातील आरोपींना गजाआड केला आहे.
तहसील पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार तहसील पोलीस ठाणे हद्दीतील अन्सार नगर भागात ही धक्कादायक घटना घडली आहे. अंतिम संस्कारासाठी आलेल्या व्यक्तीवर काही आरोपींनी वादातून मारहाण केली. एवढेच नाही तर त्याला जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्यात. ही घटना घडताच तात्काळ तहसील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन फिर्यादीच्या तक्रारीवरून संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल केलाय. आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर मारहाण व जीवे मारण्याच्या धमकीचे गुन्हे दाखल झाले आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास तहसील पोलीस करीत आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांच्या म्हणण्यानुसार कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
फिर्यादी शाहरुख यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शाहिद अन्सारी, नौशाद शहा, शादाब आणि एक अनोळखी युवक यांच्याविरुद्ध जीवे मारण्याची धमकी तसेच मारहाणीचा गुन्हा पोलीस ठाणे तहसील येथे दाखल करण्यात आलेला आहे. पैकी आरोपी शाहिद अन्सारी आणि नौशाद शहा यांना अटक करण्यात आलेले आहे. उर्वरित आरोपी शादाब आणि अनोळखी इसम यांची माहिती काढून त्यांना अटक करण्याची कार्यवाही चालू आहे. फिर्यादी शाहरुख हे त्यांच्या नातेवाईकांच्या मरणाच्या मौतमृत्यूच्या कार्यक्रमाकरता डोभी अन्सारनगर येथे आलेले होते आणि आरोपी शाहिद याने भाईने बुलाया है असं म्हणून त्यांना चलण्यास सांगितले. त्याला नकार दिला असता शाहिदने आणि त्याच्या सहकाऱ्यांनी त्यांना लोखंडी रॉडने मारहाण केलेली आहे. त्यावेळेस शाहिद दारूच्या नशेत होता असं फिर्यादी यांचं म्हणणं आहे. तरी अजून तपास चालू आहे आणि अधिक तपासात गोष्टी आम्ही क्लिअर करीत आहोत.
अंतिम संस्कारांसारख्या संवेदनशील प्रसंगी देखील गुंडगिरी करणाऱ्यांना पोलिसांनी दिलेला हा धडा नक्कीच धोकादायक प्रवृत्तीला आळा घालणारा ठरेल. पुढील तपासात आणखी काही महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.